उपसलेली काढलेली तलवार महात्मा ज्योतिबा फुलेनं ते अधिक तेजदार केली, धारदार केली. आणि त्या धारदार तलवारीचं रूपांतर बाबासाहेब आंबेडकरांनी पेनामध्ये केली आणि या देशाला राज्यघटना दिली, एवढी ताकद निर्माण केली. त्याचं मूर्त रूप आम्ही पाहतो छत्रपतीच्या काळात रोयला गेलं. बाबासाहेबांनी म्हटलं का ही घटना लिहिताना छत्रपती शिवरायांचं राज्य आम्हाला आठवतं. ते किती गरिबासाठी झुकाचं आणि मोठ्यांसाठी किती ताठर राहायचं, हे छत्रपती शिवरायाच्या राज्यानं खऱ्या अर्थानं या देशाला दाखवून दिलं. आणि मग त्याच याच्याला सूर आम्ही पाहतोय, अहिल्यादेवी होळकर असन, मल्हारराव होळकर असन, यशवंतराव होळकर असन, यांनी तो मोठ्या प्रमाणात समोर नेला. होळकरांच्या सैन्यामध्ये फक्त धनगरच होते असं नाही आहे. मराठे सोबतीनं, इतरही जाती साथीनं सोबतीनं लढले. म्हणून होळकर हे एका जातीचे असू शकत नाही. आम्ही पाहतोय ते सगळ्या राष्ट्राचे. जे जातीपुरते नेऊन टाकत असेल तर तो राजद्रोही आहे असं मी समजत. त्याला जातीपुरते नेऊन ठेवू नका. यांचे कष्ट आणि यांची मेहनत, बलिदान तुमच्या आमच्या डोक्यात नेहमी सदैव राहिली पाहिजे. पुढच्या वर्षी जेव्हा होळकर जयंती आपण इथं करू, ते तो त्या दिवशी.